श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार. आज शुक्रवारच्या निमित्ताने आपण आपल्या या चॅनेलवरती श्री माता लक्ष्मीचे वैभव लक्ष्मी व्रत या व्रताची माहिती घेणार आहोत. वैभव लक्ष्मी व्रत हे माता लक्ष्मीला अर्पण केलेले अत्यंत प्रभावी व श्रद्धेचे व्रत आहे. घरात सुख, शांती, धन, समृद्धी आणि वैभव नांदावे, आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी हे व्रत श्रद्धेने केले जाते. हे व्रत कधी करावे? शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीचा मानला जातो. विशेषतः श्रावण महिन्यातील शुक्रवार खूप फलदायी. इच्छेनुसार कोणत्याही शुक्रवारी सुरुवात करता येते. साधारणपणे अकरा किंवा एकवीस शुक्रवार हे व्रत करण्याची प्रथा आहे. या व्रताचे महत्त्व असे की घरातील दारिद्र्य, कर्ज, अडथळे दूर होतात. व्यवसाय, नोकरी, उत्पन्नात वाढ होते. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मनाला शांती व समाधान मिळते. श्रद्धेने केलेले व्रत हे नक्कीच फळ देते असा भक्तांचा अनुभव आहे. वैभव लक्ष्मी व्रत हे कसे करावे? व्रत करणाऱ्याने शुचिर्भूत होऊन स्वच्छ कपडे परिधान करून मनातल्या मनात जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असे जमेल तितक्या वेळा जप करायचा. कोणाला नावे ठेवायची नाहीत, कोणाची निंदा करायची नाही. सांजवेळी हातपाय धुवून पाटावर किंवा आसनावर पूर्व दिशेला तोंड करून बसायचे. समोर एक पाट मांडायचा, त्यावर स्वच्छ लाल रुमाल घालायचा. तांदळाची रास त्यावर करायची. त्या राशीवर पाणी भरलेला कलश ठेवायचा. त्यावर एका वाटीत सोन्याचा दागिना ठेवून ती वाटी पूजेत ठेवायची. नसेल सोन्याचा दागिना तर चांदीची वस्तू ठेवायची. तीही नसेल तर एक रुपयाचे नाणे ठेवून तुपाचा दिवा लावून अगरबत्ती लावावी. लक्ष्मी माता ही विविध स्वरूपांमध्ये असते. लक्ष्मी माता ही श्रीयंत्राने संतुष्ट होते. म्हणून वैभव लक्ष्मी व्रत करणाऱ्याने सर्वप्रथम श्रीयंत्राचे व लक्ष्मी मातेच्या विविध स्वरूपातील फोटोंचे श्रद्धायुक्त भावनेने दर्शन घ्यायचे. नंतर लक्ष्मी स्तवन म्हणायचे. हात जोडून वाटीतल्या दागिन्याची किंवा त्यातील रुपयाची हळदी कुंकू लावून व लाल फूल वाहून पूजा करायची. संध्याकाळी घरात केलेला एखादा गोड पदार्थ प्रसादासाठी ठेवायचा. ते नसेल तर गूळ किंवा खडी साखर ठेवली तरी चालते. नंतर आरती करायची आणि आरती केल्यानंतर अकरा वेळा जय श्री माता लक्ष्मी असा जप करायचा. हा प्रसाद सगळ्यांना वाटायचा. नंतर वाटीतला दागिना किंवा रुपया काढून ठेवायचा. कलशातील पाणी तुळशीत घालायचे. तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे. अशा पद्धतीने हे शास्त्रोक्त व्रत हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे दुःख, हाल, अपेक्षा दूर होऊन सुख, संपत्ती, ऐश्वर मिळते. मनोरथ पूर्ण होतात. कुमारिकेच्या मनोकामना हे पूर्ण होतात.
जितके शुक्रवार हे व्रत करायचे असते, या व्रताच्या अखेरच्या शुक्रवारी शास्त्रोक्त विधीपूर्वक व्रताचे उद्यापन करावे लागते. शेवटच्या शुक्रवारी आधीच्या शुक्रवार सारखीच पूजा करून श्रीफळ ओवाळायचे. प्रसाद म्हणून गोड खीर करायची. नंतर सात सुवासिनींना किंवा कुमारिकांना हळद कुंकू लावून त्यांना भेट म्हणून श्री वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताची एक प्रत द्यायची. प्रसाद म्हणून खीर द्यायची. नंतर वैभव लक्ष्मी मातेच्या फोटोला नमस्कार करायचा. लक्ष्मी मातेचे हे स्वरूप ऐश्वर आणि वैभव देणारे आहे. नमस्कार केल्यावर श्रद्धेने प्रार्थना करायची. हे धनलक्ष्मी माता, मी श्रद्धापूर्वक मनाने हे वैभव लक्ष्मी व्रत केले आहे. माझे मनोरथ पूर्ण करून माझे कल्याण कर. निर्धनांना धन, सुख, समाधान दे. कुमारिकांच्या कामना पूर्ण कर. सुवासिनींच्या सौभाग्याचे अखंड रक्षण कर. तुझे व्रत करणाऱ्यांना सुखी ठेव. माझ्या इच्छा पूर्ण करून आम्हा सर्वांना सुखाचे, ऐश्वर्याचे वरदान दे. हीच तुझ्या चरणी प्रार्थना. व्रत करताना घ्यायची काळजी. व्रत नियमित व श्रद्धेने करायचे. खोटेपणा, वाईट विचार टाळायचे. शक्य असल्यास शुक्रवारी फलाहार करायचा. व्रत सुरू केल्यानंतर अर्धवट सोडू नये. व्रताचा संकल्प मंत्र. हे माता लक्ष्मी, माझ्या घरात सुख, शांती, समाधान व वैभव नांदो. माझ्या कुटुंबावर कृपा ठेव. या व्रताचे निष्कर्ष असे की वैभव लक्ष्मी व्रत हे केवळ धनासाठी नाही, तर आत्मविश्वास, सकारात्मकता आणि समाधानासाठी केले जाते. श्रद्धा आणि नियम पाळून केलेले व्रत हे नक्कीच फळ देते. जय माता लक्ष्मी.